नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न आहे की PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो येणारा 19वा हप्ता आहे त्याची तारीख फिक्स झालेली आहे, तर तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो येणारा सहावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? PM किसान महासन्मान निधी योजनेसोबतच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे का, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या मनामध्ये येत आहे. तर याचबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत की PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो येणारा हप्ता आहे त्याचबरोबर आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा भेटणार आहे का, म्हणजेच PMचे 2000 रुपये आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये असा येणारा हप्ता आपल्याला एकूण 4000 रुपयांचा भेटणार आहे का? जर भेटणार आहे तर तो नक्की केव्हा भेटणार आहे, कोणत्या तारखेला भेटणार आहे आणि यासाठी आपल्याला कोणकोणती म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र येण्यासाठी आपल्याला कोणकोणती कामे करावयाची आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या हप्त्याची म्हणजे 19व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे, ती म्हणजे 24 फेब्रुवारी 2025. तर मग आता PM किसान योजनेबरोबरच आपल्याला नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटणार आहे का? तर आपण जर या अगोदरची पार्श्वभूमी पाहिली म्हणजे PMची आणि नमो शेतकरी योजने दोन्ही योजनांची जर पार्श्वभूमी पाहिली तर आपल्याला PM किसान योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा या अगोदर वितरित झालेला आहे. त्यामुळे आपल्याला PM किसानचा जो हप्ता आहे तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी जो मिळणार आहे त्याच वेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा आपल्याला 2000 रुपये त्याच दिवशी मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि 100% त्याच दिवशी येणार आहे. कारण PM किसान आणि नमो शेतकरी दोन्ही योजनांचा लाभ आपल्याला एकाच वेळेस भेटत असतो किंवा एकाच वेळेस भेटत असतो. त्यामुळे आता PMचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे एकूण आपल्याला 24 फेब्रुवारी 2025 रोजी 4000 रुपये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण मित्रांनो हे दोन्ही हप्ते आपल्याला खात्यामध्ये जमा होण्यासाठी नक्की कोणती कामे करावयाची आहे यासाठी तुमचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं आवश्यक, म्हणजे तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं eKYC म्हणजे PM किसान महासन्मान निधी योजनेची जी eKYC process आहे ती सुद्धा तुमची झालेली असायला हवी, म्हणजे तुमची eKYC सुद्धा कंप्लीट असायला हवी. ज्या शेतकरी बांधवांची PM किसान महासन्मान निधी योजनेची eKYC complete आहे तर त्या शेतकरी बांधवांना नमोची eKYC करण्याची गरज नाही आहे, कारण PMचेच लाभार्थी हे नमोचे लाभार्थी असतात. त्यामुळे तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे आणि तुमचा बँक आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असायला नको. मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोशल मीडियावरती आपल्याला ऐकायला भेटतंय की जे शेतकरी बांधवांना आता फार्मर ID card हे महत्त्वाचं मानलं जातंय किंवा फार्मर ID card जर नसेल तर तुम्हाला येणाऱ्या PM किसान योजनेचा लाभ भेटणार नाही किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ भेटणार नाही असं सांगितलं जातंय.
परंतु मित्रांनो, फार्मर ID card हे खूप लाभदायक आहे किंवा तुम्हाला खूप आवश्यक असणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते काढून तर घ्यावयाचं आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला PM किसानच नव्हे तर कोणत्याही शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card हे आवश्यक असणार आहे, त्यामुळे तुम्ही ते काढून घ्यायचं आहे. परंतु असं काही नाही आहे की तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला आता येणारा 19वा हप्ता आणि 6वा हप्ता जो भेटणार आहे 24 फेब्रुवारी रोजी तो भेटणार नाही, असं काही नाही आहे. म्हणजे अशी कुठलीही अट घालण्यात आलेली नाही किंवा बंधनकारक करण्यात आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं फार्मर ID card काढून घेणं गरजेचं आहे येणाऱ्या काळासाठी. परंतु तुमच्याकडे जर सध्या नसेल तरी तुम्हाला PM किसानचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 6वा हप्ता हे दोन्ही हप्ते मिळून जातील. परंतु मित्रांनो, ते तुम्ही काढून घ्यायचं आहे जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा खूप उपयोग होणार आहे. मित्रांनो, ही होती म्हणजेच एकंदरीत जर व्हिडिओचं तात्पर्य पाहिलं तर आपल्याला PM किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी प्राप्त होणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा 2000 रुपयांचा हप्ता म्हणजे PMचे 2 आणि नमोचे 2 असे एकूण 4000 रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. तर मित्रांनो, ही होती PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.